अप्रत्यक्षरित्या पाहिलं तर त्यांनी थेट महायुती सरकार पाडण्याची त्यांची ही भाषा म्हणावी लागेल. मित्र हो, अलीकडच्या काळातील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी आणि कशी मोठी उलथापालथ होईल, मोठी घडामोड होईल आणि कधी कधी राजकीय भूकंप सुद्धा होईल, अजिबात सांगता येत नाही. कायदा, नीतिमत्ता अशा बाबी तर केव्हाच गुंडाळून ठेवल्या हो आपल्या राजकारण्यांनी आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षानं. सत्ता मिळवण्यासाठी भाजप कुठल्याही टोकाला जाऊ शकते याचा अनुभव आपण गेल्या काही वर्षापासून घेत आहोत. बघा, 2019 ते 2024 या कालखंडामध्ये राज्याच्या राजकारणाला राजकीय भूकंपाचे मोठे हादरे बसलेले आहेत. कधीही कोणाच्या कल्पनेतही नसलेल्या घटना या काळामध्ये घडून गेल्या. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि आता याचाच संदर्भ देत भूमपरांडा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत, म्हणजे माजी मंत्री तानाजी सावंत यांनी राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एक मोठा राजकीय भूकंप होणार अशा पद्धतीचे संकेत दिले आहेत. माजी मंत्री असलेले हे तानाजी सावंत म्हणजे तसे कायमचे वादग्रस्त ठरलेले हे शिंदे गटाचे नेते आहेत. म्हणूनच तसं पाहिलं तर त्यांच्या विधानांना कोणी फारसं गांभीर्यानं घेतच नाही, पण तरी सुद्धा गांभीर्यानं घ्यावं असं एक मोठं विधान या तानाजी सावंतांनी आता केलंय. त्यांचं हे विधान फक्त एका विधानापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, त्यांनी महायुती सरकारला सुद्धा आव्हान दिलंय. अप्रत्यक्षरित्या पाहिलं तर त्यांनी थेट महायुती सरकार पाडण्याची त्यांची ही भाषा म्हणावी लागेल. शिंदे गटाचे नेते अशा टोकाच्या भाषेवर आल्यामुळं खरोखरच शिंदे गटाच्या आतमध्ये काही शिजतंय की काय असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा इथल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना तानाजी सावंत म्हणाले, राज्यात 2022ला असं काही घडेल असं वाटलं होतं का? पण तसं घडलं. त्यावेळी घडलं, मग आता का नाही घडू शकत? काय अडचण आहे? 234 आहेत, बघूया 2 काय आणि 234 काय, शेवटी सगळी माणसंच आहेत ना. जे दिसतं ते वास्तव नसतं, जे चाललंय ते एक आणि जे होतंय ते दुसरंच असतं. मतदारसंघाच्या विकासाची दिशा जर चुकली तर सरकार समोर आव्हान उभं केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा दमच दिला हो या तानाजी सावंतांनी. एकीकडे शिंदे गटाची असलेली नाराजी आणि दुसरीकडे त्यांचाच एक नेता राजकीय भूकंप घडवण्याचे संकेत देतो.
महायुतीकडे असलेला 234चा आकडा ते किरकोळ समजतात, उघडपणे महायुतीला आव्हान देतात. याचा नक्की अर्थ काय? 2022ला जे घडलं ते आता का घडू शकत नाही बघूया, असं त्यांनी म्हटलं. त्यामुळं आणखी एखादा पण मोठा राजकीय भूकंप घडवण्याची तयारी तर शिंदे गटामध्ये सुरू झालेली नाही ना, असा सवाल देखील उपस्थित झालाय. पण काहीतरी घडत असल्याशिवाय तानाजी सावंतांच्या तोंडी एवढी टोकाची भाषा येणं शक्य वाटत नाही. पाहूया पुढे काय काय होतंय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.